नमस्कार. आता आपण जिओजेब्रामधील बहुभुजाकृती साधनांचा वापर करून सुषम षटकोनांची रचना करणे हे प्रात्यक्षिक आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण जिओजेब्रा आयकॉनवरती डबल क्लिक करावे. आपल्यासमोर जिओजेब्राची विंडो ओपन होईल. त्यामध्ये त्याचा जो ॲक्सिस आहे ते काढून टाकावेत. ग्राफिक्स व्ह्यूवरती आपल्याला हे काम करायचं आहे. त्यानंतर कंस्ट्रक्शन टूल नंबर तीनवरील सेगमेंट बिटवीन टू पॉईंट्स हे टूल सिलेक्ट करावं आणि ग्राफिक्स व्ह्यूवरती दोन बिंदू स्थापन स्थापन करावेत, ए आणि बी, त्यांना जोडणारा रेख ए बी दिसेल. त्यानंतर कंस्ट्रक्शन टूल नंबर पाचमधील रेग्युलर पॉलिगॉन या ऑप्शनवरती क्लिक करावे आणि जे ग्राफिक्स व्ह्यूवर आपले दोन बिंदू घेतलेले आहेत ए आणि बी याच्यावरती क्लिक करा. आपल्याला रेग्युलर पॉलिगॉनचा एक डायलॉग बॉक्स दिसेल. या ठिकाणी जी बहुभुजाकृती ज्या बाजू आवश्यक आहेत त्याची संख्या लिहावी. आपल्याला या ठिकाणी सहा लिहायला सांगितलेलं आहे. सहा लिहून आपण ओके बटनावर क्लिक करावे. इथं सुषम षटकोन तयार झालेला आपल्याला दिसेल. अशा रीतीने प्रात्यक्षिक आपल्याला करता येते. ओके, धन्यवाद.